त्या ठिकाणी हरीचे भजन कीर्तन होते आणि ब्रह्मज्ञानी लोक राहतात, तर त्या ठिकाणी निरंतर चतुर्भुज अशा देवाचं त्या ठिकाणी निवास असतो. आणि म्हणून ब्रह्मज्ञान जेथे आहे घरोघरी सर्व निरंतरी चतुर्भुज, म्हणजे ज्या घरामध्ये ब्रह्मज्ञानी आहेत त्या घरामध्ये ब्रह्मज्ञानी लोक राहतात, त्या ठिकाणी चतुर्भुज ईश्वर राहतो. पापा नाही रिग काळाचे खंडन, हरिनाम कीर्तन परोपरी, तुका म्हणे हाची भाव माझ्या चित्ती नाही अनिका गती चाडमज. तर ज्या ठिकाणी ब्रह्मज्ञानी लोक राहतात त्या घरामध्ये चतुर्भुज ईश्वर राहतो, परमेश्वर राहतो, नेहमी तिथं वास करतो. तेथून तेथे पापालाही प्रवेश नसतो, तेथून काळाचेही खंडन झालेले असते, म्हणजे काळसुद्धा त्या ठिकाणी येऊ शकत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी हरिनामाचे कीर्तन भजन अनेक प्रकाराने होत असते त्या ठिकाणी ईश्वराचा वास असतो. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, हाच एक भाव माझ्या मनात आहे, माझ्या चित्तात आहे, याखेरीज दुसऱ्या कोणत्याच गतीबद्दल मला इच्छा नाही आणि मला त्याची जरुरी नाही, कारण माझ्या घरामध्ये चतुर्भुज ईश्वर राहावं असं तुकाराम महाराजांना वाटतं. रामकृष्ण हरी.